विजयाचं तोरण हा या बीड जिल्ह्यातला मातंग समाज बांधेल आणि त्यासाठीची ही या ठिकाणची विजयाच्या तोरणाची ही बैठक आहे. ही बैठक आहे फक्त. आणि हे सगळे आमचे पदाधिकारी आहेत, सर्कल प्रमुख आहेत, कार्यकर्ते आहेत. तुम्ही म्हटले की परवा दिवशी सभा लावा, तर आम्ही परवा दिवशी सभा लावू शकतो दहा हजार लोकांची. एवढी ताकद आहे आमच्यामध्ये. आणि ही ताकद आम्ही पुण्यामध्ये दाखवलेली आहे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना. नऊ मार्चला आम्हाला पवार साहेबांनी साताऱ्यामध्ये सांगितलं की तुम्ही एकोणीस मार्चला सभा घ्यायची. नऊ मार्चला मी साताऱ्यात भेटलो, पवार साहेबांना म्हटलं की आम्हाला कार्यकर्ता मेळावा घ्यायचा, तारीख द्या. ते म्हणले माझ्याकडे एकोणीस मार्च आहे, तुम्हाला ऍडजस्ट होत असेल तर करा. नऊ मार्चला तारीख दिली, एकोणीस मार्चला आपण पुण्यामध्ये दहा हजार लोकांचा कार्यकर्त्यांचा मेळावा लावला. ही आपली ताकद आहे महाराष्ट्रामध्ये. हे तर जिल्हा आहे, हे तर आपलं मैदान आहे, है की नाही? हे आपलं मैदान आहे. कसं खेळायचं, कुणासोबत खेळायचं, काय खेळायचं, हे आपल्या अंगवळणी पडलेलं आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपण पवार साहेबांच्या सोबत गेलेलो, बरोबर आहे? आपण पवार साहेबांच्या सोबत गेलेलो आहे, जो या महाराष्ट्राचा पुरोगामी चेहरा आहे. मागच्या वेळेस आपण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत होतो दोन हजार एकोणीसला. बाप्पांना आणि इथं सगळ्यांना सांगू इच्छितो, मी महाराष्ट्राचा स्टार प्रचारक होतो वंचित बहुजन आघाडीचा. मागच्या वेळेस आपण आपल्या पोरांनी, आपला उमेदवार गरीब होता वंचितचा, आहे की नाही? आपले काही काही समाजाचे होते ते. आपण विचार केला का इथंच बैठक लावली, आहे ना लक्षात तुमच्या? इथंच बैठक लावली. वंचित आघाडीला जे ब्याण्णव हजार मतदान आहे त्यातलं चाळीस हजार मतदान हे डीपीआय ने त्यांना दिलेलं आहे. हे या कार्यकर्त्यांना तुम्ही विचारामध्ये ते तुम्हाला सांगतो, दिले का नाही? आम्हाला कुणीही म्हटलं नाही. आम्ही ज्याच्यासोबत जाऊ त्याच्यासोबत प्रामाणिक जाण्याची ही आमची पद्धत आहे, आमची परंपरा आहे. आदरणीय पवार साहेबांना शब्द दिला, आम्ही महाराष्ट्रामध्ये तुमच्यासोबत राहू. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ते जिथं पवार साहेबांचा आदेश येतो त्या ठिकाणी मी, आमचे प्राध्यापक सुकुमार कांबळे सर हे त्यांच्या प्रचाराला त्या ठिकाणी जातो. उद्या दौंडला मला त्या ठिकाणी पवार साहेबांचं उद्या दौंडला सभा आहे, आपल्या ताईंच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. हे सगळं होणारच आहे, बोलू आपण त्या विषयावर. तर आज मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, माझ्या मित्रांनो समजून घ्या, ही बैठक होणे आणि या बैठकीची घरी गेल्यानंतर, आपल्या मोहल्ल्यामध्ये गेल्यानंतर, गावामध्ये गेल्यानंतर चर्चा होत असते. आणि ही चर्चा तुम्ही केली पाहिजे की आपण बाप्पांना निवडून का दिलं पाहिजे, आपण महाविकास आघाडीच्या तुतारीला मतदान का केलं पाहिजे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. याच्यासाठी तुमच्या बुद्धीमध्ये ही खुराक जाणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे की आपण तुतारीला का मतदान केलं पाहिजे. स्पष्ट जे बोलायचं म्हणजे ही या देशाची निवडणूक आहे माझ्या मित्रांनो, ही या देशाची निवडणूक आहे, लोकलची आपली ग्रामपंचायतची पंचायत समितीची निवडणूक नाहीये. या ठिकाणी बीड जिल्ह्याचा जोही उमेदवार निवडून जाईल तो संसदेमध्ये जाणार आहे आणि संसद ही कायदा बनवण्यासाठी तयार होते, लक्षात ठेवा. हे काही आपल्याला घरकुलं देण्यासाठी, रस्ते नाले देण्यासाठीची निवडणूक नाही, हे समजून घ्या. ही निवडणूक कायदे बनवणाऱ्या संसदीय मंडळामध्ये जे जाईल त्या संसदेच्या प्रतिनिधीची ही निवडणूक आहे. आता मला सांगा, आपले प्रश्न, आपला विचार, आपलं म्हणणं, आता समजा आपण म्हणतोय की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या, काय म्हणतोय आपण? अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे म्हणतोय का नाही? आपण आंदोलने केली, मोर्चे केले, उपोषणं केली, झालं का ते? तुम्हाला हे माहित आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देणे हे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये नाही आहे का ते? मग ते कुणाच्या हातात आहे? केंद्र सरकारच्या हातात. एक दोन वर्षापूर्वी आपण एक मोहीम राबवली होती, आहे का लक्षात तुमच्या? भारतरत्न संदर्भात एक मोहीम राबवली होती. काय मोहीम राबवली होती? की महाराष्ट्रामध्ये जेवढे पण आमदार आहेत आणि जेवढे पण खासदार आहेत त्यांचे पत्र भारतरत्नचा प्रस्ताव कुणाकडे पाठवायचा? केंद्राकडे पाठवायचा म्हणून आपण पत्र घेतले होते. घेतले होते का नाही? आणि विद्यमान मुख्यमंत्री त्या काळाचे त्यांच्याकडे ते दिले होते. झालं का भारतरत्न? मग संसदेमध्ये तुमच्या तुम्हाला भारतरत्न मिळावा अण्णाभाऊ साठेंना हे बोलणारं कोण आहे का? आहे का तुमचा प्रतिनिधी? तर बाप्पा या ठिकाणी बसले, ते निवडून जाणार आहेत. बाप्पा तुम्ही जेव्हा संसदेमध्ये जाल तेव्हा आमचा जो महत्वाचा प्रश्न आहे, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे, या मुद्द्यावर तुम्ही त्या ठिकाणी संसदेमध्ये हा मुद्दा मांडला पाहिजे, यासाठीच्या म्हणून आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. पंकजाताई म्हणतील का? म्हणतील का? पंकजाताई म्हणू शकत नाही, कारण त्या त्या पक्षाच्या चौकटीमध्ये काम करतात. भारतरत्न कुणाला दिलाय त्यांनी? अडवाणीला. बरोबर आहे? कुणाला दिलाय? अडवाणीला. काय कर्तृत्व आहे त्यांचं? अडवाणीला तुम्ही भारतरत्न दिला, अडवाणीला इथं बसवलं, प्रधानमंत्री इथं बसले आणि आमच्या आदिवासी असणाऱ्या द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती यांना तुम्ही उभं केलं. केलं का नाही? बघितला का फोटो तुम्ही?
भैया ज्या पद्धतीनं म्हणताय की संविधान बदलायचंय, संविधान बदलायचंय, संविधान बदलणं एवढं सोपी गोष्ट नाहीये, परंतु संविधानाची तोडफोड मात्र ते करू शकतात, त्याचं ते जिवंत उदाहरण लक्षात ठेवा. राष्ट्रपती मोठा आहे का प्रधानमंत्री मोठा आहे? राष्ट्रपती आमच्या आदिवासी असणाऱ्या राष्ट्रपतीला तुम्ही उभा करता. बरं, राष्ट्रपती भवन बांधलं, तुम्हाला कधी बातमी वाचली का राष्ट्रपती भवनाच्या उद्घाटनाला आमच्या आदिवासी असणाऱ्या द्रौपदी मुर्मू आल्या? आलत्या का? नाही. तुम्ही बघितलं राम राम जन्मभूमीचं त्या ठिकाणी अयोध्येला रामाचं मंदिर बांधलं, राष्ट्रपती दिसल्या का कुठं कोपऱ्यात तुम्हाला? नाही. ही यांची तुमच्या आमच्याकडे बघण्याची दृष्टी आहे, लक्षात ठेवा. म्हणून पंकजाताई, तुम्ही आम्हाला मदत करू शकत नाही म्हणून तुम्हाला आमचं मतदान नाही. देणार का मतदान? बिलकुल नाही. कमळाला मतदान नाही, बिलकुल मतदान होणार नाही. कारण जेव्हा आमच्या हक्क आणि अधिकाराची वेळ येईल तेव्हा तुम्ही मात्र तुमच्या पक्षाच्या बाजूने निर्णय देणार, म्हणून तुम्हाला आमचं मतदान नाही. आणि ही ही जी ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्याची निवडणुकीचं चित्र उभा केलं जात आहे, जातीवादाचं चित्र उभा केलं जात आहे, पंकजाताई मताची त्या पद्धतीनं झोळी समोर करून मतदानाची भीक मागत आहे, मतदान मागत आहे. आमच्या महारवाड्यात, मांगवाड्यात, चांभारवाड्यात, ढोरवाड्यात, भंगीवाड्यात, कैकाडीवाड्यात काय चालू आहे, वडारवाड्यात काय चालू आहे माहिती आहे का ताई तुम्हाला? आमच्या मोमीनपुऱ्यामध्ये काय चालू आहे माहिती आहे का तुम्हाला? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली तुम्ही माणसं ऊसाची मोळी कशी बांधतात माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला मतदान कशामुळे द्यायचं आहे? हे जिल्ह्याचे नव्हे परळीचे पालकमंत्री वारंवार म्हणतायत की आम्ही ऊसतोड कामगाराचे मुलं आहेत, ऊसतोड कामगारांचे मुलं आहेत, आम्ही ऊसतोड कामगारांचे नेते आहेत. ऊसतोड कामगारांचं महामंडळ कुठं असायला पाहिजे? बीडला असायला पाहिजे ना. कुठं नेले यांनी? परळीला. मग हे कुठले पालकमंत्री आहेत? हे परळीचे पालकमंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही आहेत. यांना आमच्या दुःख आणि दारिद्र्याचा आणि आमच्या अधिकाराचा काही देणं घेणं नाही आहे. यांना हे फक्त प्रस्थापित आहेत आणि यांना प्रस्थापितांना यांच्या सगळ्या सोयऱ्यांचं बल करण्यासाठी यांना सत्ता पाहिजे, लक्षात ठेवा. जरांगे पाटलांनी पाटलांनी फार सुंदर शब्द बाहेर काढलाय, कोणता? सगळे सोयरे. पण सगळ्या सोयऱ्यांची तंतोतंत अंमलबजावणी कोण करत असेल तर ते या जिल्ह्याचे पालकमंत्री करतात. जिल्हाधिकाऱ्यापासून पालकमंत्र्यापासून तर साध्या शिपायापर्यंत सगळे सगळे सोयरे.
घ्यायचा ओबीसीचा साथ आणि करायचा सगळ्या सोयऱ्यांचा विकास. बरोबर आहे का नाही? यांच्या नादीला लागायचं नाही, यांच्या भाषणाला भार भारावून जायचं नाही, बिलकुल नाही. तुम्हाला भाषण येतात का? आम्हाला येत नाहीत का भाषण? आम्ही काय खोटं बोलतो का नेहमी नेहमी? हा, इथल्या सगळ्या मोठमोठ्या वास्तू आमच्या पाडल्या, जिल्हाधिकारी कार्यालय पाडून टाकलं, एवढं ऐतिहासिक वास्तू असणारी पाडून टाकली. अरे तुम्हाला संवेदना आहेत का नाही? अरे त्या जपून ठेवायचं असतात, त्याचा उद्धार करायचा असतो, त्याला जपवायचं असतं, त्याला लोकांसाठी नवीन पिढीसाठी ते दिसणार असतं. पाडलं तुमचा वजीर असणाऱ्या माणसाने. त्यांचा वजीर माहिती आहे तुम्हाला कोण आहे तर? बरोबर आहे का नाही? इथल्या मोठमोठ्या इमारती पाडतायत. हा नगर रोड आहे या ठिकाणी, यांना संवेदना सुद्धा नाहीये. या रोडच्या एवढा सुंदर रोड असणारा याच्या समोरचे झाड यांनी तोडून टाकले. बघितलं असेल तुम्ही. संवेदना नसणारी ही माणसं आहेत, ही लोकप्रतिनिधी आहेत. यांना भारावून जायचं, भुरळून जायचं नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभेमध्ये लक्षात ठेवा माझ्या समाज बांधवांनो, माझ्या तरुण मित्रांनो, माझ्या पदाधिकाऱ्यांनो, ही लोक खोटी आश्वासनं देत आहेत. मोदीपासून तर इथपर्यंत त्याचं लोन आलेलं आहे. हे आता म्हणायला लागलेत की एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण घेऊन मुस्लिमांना देणार आहेत म्हणे काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे लोक. यांना बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत. आरक्षण कुणाचा बापही या देशामध्ये बदलू शकत नाही. ते आरक्षण हे आमच्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. तुम्ही कोण लोक आहेत तुम्ही बोलणारे? कोण लोक आहेत तुम्ही? मोदीची सभा मला वाटतं या बीड जिल्ह्यामध्ये लावली, घाबरले हेच हेच घाबरले, बरोबर आहे सलीम भाई? हेच घाबरले, कशाला दिली म्हणतात यांची सभा. यांना माहिती आहे यांची सभा झाली की आपला वज वाटोळं होणार. हा, म्हणून सभा कुठे घ्यायले? कोपऱ्यामध्ये, तिकडं अंबाजोगाई. मागच्या वेळेस परळी विधानसभा मतदारसंघामध्ये मोदींची सभा घेतली, तीस हजाराने पंकजाताई पडले. आता कितीने पडणार आहेत काय गिनती आता करणारच आहेत आपण जून महिन्यामध्ये. हा, तीन लाखाने. ताईने आकडा बी सांगून टाकलाय तीन लाखाने. तर यांच्या नादी माझ्या मातंग समाजाच्या, बौद्ध समाजाच्या चर्मकार, वडार, कैकाडी, गावकुसाच्या बाहेर राहणारी तुम्ही आम्ही माणसं आहे. आपल्या दुःख आणि वेदना आपल्या वस्त्यामध्ये काय झालं? आणि पंकजाताई कुठं राहतात माहितीये का? सध्या मुक्कामाला कुठे आहेत? हा, आपल्या सारडांच्या इथे आहे का नाही? त्याच्या बाजूला कोणती गल्ली? मांगवाडा आहे आपला, आहे का नाही? मांगवाड्यात कधी आमचे ताई कधी त्यांना वाटलं नाही यावं पलीकडे बघायला, इथं आमचं काय चालू आहे?
अरे आम्ही तुम्हाला मतदान का करावं? आमच्या दुःख आणि वेदना तुम्हाला समजत नाही. बेरोजगारीने काल परवा पार्श्वभूमीला काही बातमी वाचली मी. आता हा फार महत्वाचा मुद्दा आहे बाप्पा, लक्षात घ्या. पंकजा ताईने एक मुलाखत दिली पार्श्वभूमी पेपरला की मी दहा हजार नोकऱ्या देणार. बघा मी काय म्हणतो ऐका पोरांनो, किती नोकऱ्या देणार? दहा हजार नोकऱ्या देणार. या बीड जिल्ह्यामध्ये दहा हजार कोटीचा टर्नओव्हर असणारा एक मोठा उद्योग होता. काय नाव होतं त्याचं? हा, कुठे? किती हजार कोटीचा टर्नओव्हर होता त्यांचा? दहा हजार कोटी रुपयांचा टर्नओव्हर असणारा उद्योग या बीड जिल्ह्यामध्ये उभा होता ताई. पाच हजार कर्मचारी तिथं काम करत होते. कुणामुळे हा उद्योग बंद पडला ताई? कुणामुळे बंद पडला? ईडीची चौकशी लावली त्यांची, चंदा दो तभी तुम्हारा धंदा चलेगा. ईडीची धाड पाडली, लोक व्हायबल झाले, पैसे काढायला लागले बँकेमधून. धाड कुठं पडली आहे? त्यांच्या तिरुमला ऑइल एजन्सीवर पडलेली आहे, बँकेवर पडलेली नव्हती. मी काही त्यांचा स्पीकर नाहीये, परंतु तुम्ही म्हणताय की तुम्ही दहा हजार नोकऱ्या लावणार. अहो पाच हजार नोकऱ्या तर पहिल्याच घालून टाकल्या तुमच्या भाजप पक्षाने. तुम्ही काय बोलताय दहा हजार नोकऱ्या? हे असले खोटे आश्वासन द्यायचं नाही. हे असले खोटे आश्वासन देऊन आमच्या बीडच्या जनतेला भुरळ घालायची नाही. घाटसावळीपासून तर असा पटरी केली यांनी रेल्वेची, बरोबर आहे का सरपंच? कुठवर केली? मग बीड पासून तिथवर आहे का? हा, बीड पासून बनली का? होय, नाही बनली. हा, नुसतं तिथून तेवढा दहा का बारा किलोमीटरची पटरी बनवली. अरे मतदानासाठी काय करणार तुम्ही? इथून आम्ही कसं जायचं बीडच्या लोकांनी तिथपर्यंत? इकडे तर पटरी नाही.